ते उभा घालवण्यासाठी आपलं जे योगदान लाभलेलं आहे शिवसेनेच्या वतीनं मतदान कसं झालं कशा पद्धतीने झालं काय वातावरण होत परंतु हे वातावरण बदलण्याचं काम गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या रायगड रत्नागिरी मतदारसंघाने करून दाखवलं आणि एक वेगळा वाढलं महाराष्ट्रामध्ये आपल्याला हे देखील माहिती आहे की कशा पद्धतीनं मुस्लिम बांधवांमध्ये अपप्रचार केला गेला आता आरबीआयच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की संविधान बदलणार या नावाखाली दलित बांधव वगैरेचा गैरसमज करण्यात आला आणि याच्यानंतर जी काही मतं मिळालेली आहे ती सगळी आपलीच मतं आहेत अशा आविर्भावामध्ये महाराष्ट्रातले काही नेते वागायला लागलेले आहेत पहिल्याच दिवशी सांगितलं की ज्या मतावर यांना या मताची सूट झाली त्या मुस्लिम बांधवांना देखील आणि धन्यवाद दिले नाहीत आणि दलित बांधव वगैरेला देखील धन्यवाद दिले नाही जे काही सगळं झालं ते आमच्यामुळे झालं आम्ही महाराष्ट्र फुटलो अशा आविर्भावामध्ये आजही ते आहेत मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये तटकरे <coughs> साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेला फार मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून येऊ ही देखील खात्री पालकमंत्र्यांना परंतु आपण सगळ्यांनीच आत्मचिंतन करण्याची गरज आहे एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीनं पिंबवली जाते एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीनं पटवून दिली जाते याचं देशातलं पहिलं मूर्तिमंत उदाहरण या लोकशाहीमध्ये त्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं आपल्या जीवाभावाची देखील लोक होती जे तुम्हाला मतदान करतात जे मला मतदान करतात जे लवकर साहेबांना मतदान करतात पण त्यांचा देखील ना झाला त्यांनी देखील आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलं की लोकसभेला जे काय झालं ते झालं परंतु विधानसभेला आम्ही तुमच्या सोबत राहू याचा अर्थ त्यांचा गैरसमज झालेला होता आणि मी आवर्जून साहेब सांगेन की जिल्ह्याच्या काही मुस्लिम बांधवांना मध्ये मी बोलवून घेतलं होतं निवडणूक झाल्यानंतर आणि त्यांना देखील मी विचारलं की नक्की आमची चूक काय झाली आम्ही काही विकास काम केली नाहीत का आम्ही रात्र अभिरात्री तुमच्या मागे उभं राहिलो नाही का तर त्यांनी देखील सांगितलं की या निवडणुकीला जे काय झालं हे गैरसमज न झालेलं आहे विधानसभेला ते होणार नाही तुम्ही दोनशे पार तर नक्की करणार आहात पण त्याच्यामध्ये आमचा देखील खालीच आवाट राहील ही देखील भूमिका रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्यात मुस्लिम बांधवांनी घेतली होती मी अनेक आरपीआयच्या नेत्यांशी चर्चा केली त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली कारण माझ्याबद्दल संघामध्ये देखील फटका बसलेला आहे त्यांनी प्रामाणिकपणानं सांगितलं की मोदी साहेबांची पहिली मीटिंग बघितल्यानंतर ज्या संविधानाच्या नावानं माग आणि मादळ उठवलं गेलं ते संविधान माथ्याला लागून नरेंद्र मोदी साहेबांनी पहिली सभा सुरू केली हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं होतं आणि हा देखील गैरसमज दूर होईल कारण संविधान वर्ष साजरा करण्याचा निर्णय हा पूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे हे देखील सांगणारे आपल्या जिल्ह्यात आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी आता जटून कामाला लागलं पाहिजे तीन महिने आहेत चार महिने आहेत त्याच्यापेक्षा या तीन महिन्यामध्ये आपण विकासाची कामं किती करतो ज्या पद्धतीने गडकरे साहेबांना आपण निवडून देण्यासाठी अवरात्र मेहनत केली तसंच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं आहे आता केदारजी आपण सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचा साक्षात शपथविधी आपल्याला बघता आला नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होते परंतु जे राजकारणामध्ये मागं पुढे झालं आणि मागं पुढे होण्याचा फायदा आपल्या देखील काही लोकांनी घेतलेला गे आहे हे देखील शोधून काढले पाहिजे कारण मुस्लिम बांधवांचा गैरसमज झाला दलित बांधवांचा गैरसमज झाला आपल्या तर लोकांचा काही गैरसमज झालेला नव्हता म्हणजे त्याच्यामध्ये शिवसेना असेल किंवा अन्य सगळे पक्ष असतील तर आपली ही जबाबदारी आहे की मुस्लिम बांधवांचा गैरसमज आपण दूर करू शकलो नाही त्याच्यामध्ये आपण कमी पडलो दलित बंधू वगैरेचा आपण गैरसमज संविधानाच्या बाबतीत दूर करू शकलो नाही परंतु मला असं वाटतं की आपल्या लोकांचा गैरसमज दूर करण्याची गरज नाही मला तर असं वाटतं की आपण कठोर पावलं उचलली पाहिजेत कारण भविष्यामध्ये विधानसभा जर लढायची असेल तर ती एकट्या कुठच्या पक्षाची नाही तर ती महायुतीची आहे म्हणून आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे मग भाषण साहेबांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी गेलो होतो आज तुम्ही सांगितलं की तटकरे साहेब पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी इथे आले परंतु त्या भाषणामध्ये देखील तटकरे साहेबांनी सांगितलं कोण पुढे गेलं कोण पाठी गेलं त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य दिलेला मतदारसंघ देखील माझा कमी मतदार दिलेला मतदार मतदारसंघासारखाच आहे मी कुठेही तुझा भाव करणार नाही हे सांगणारं नेतृत्व आपल्या लोकसभेचा या मतदारसंघाला मिळालेलं आणि मी देखील मग तटकरे साहेबांना केंद्राची विनंती केली कारण मी पूर्ण भाषण ऐकू शकलो नव्हतो मी साहेबांना असं म्हटलं की महाविकास आघाडीचे किती आमदार निवडून आले किती खासदार निवडून आले त्याच्यापेक्षा महायुतीतले जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्या समोर त्यांच्यासमोर साहेब तुमचं भाषण होणार अशी माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की मी जो खासदार झालेलो आहे अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा समन्वयाचा अभाव मिळतो परंतु आपण खासदार झाल्यानंतर पहिल्या दहा दिवसाच्या आत कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी सर्व पक्षांचे आभार मानण्यासाठी मतदारसंघामध्ये आला हे जर पाहून प्रत्येक खासदाराने उचललं तर शंभर टक्के दोनशे आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील एवढी तुमच्या सगळ्यांनी आणि म्हणून भाजप असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल त्यांनी स्वतःतले मतभेद बाजूला ठेवून आपलं टार्गेट काय आहे याला समजण्याची गरज आहे बघा ज्या मतावर काही लोक ज्यांनी यश प्राप्त केलंय त्यांना एवढी गुरबी आणि मस्ती आलेली आहे की ते कोण म्हणते आम्हाला काढणार नाही कोण म्हणते आमचा खड्डा झंडाखाणार आहे योगेश एक चांगला शब्दपूर्वक आपण गेले कित्येक वर्ष तो छाताडावर उभा राहून नाही आम्ही झेंडा लावून हे सगळं आपण सुरू झालेलं आहे पण याला उत्तर तोंडाला देण्यापेक्षा याला उत्तर काहीतरी संवाद वेगळा साधून देण्यापेक्षा आपण काम करून उत्तर देऊया मतं आपण परत मिळवूया आणि आपल्या जिल्ह्यातले जे पाच आमदार ते महायुतीचे निवडून आले पाहिजे यासाठी तटकरे साहेबांच्या समोर आज आपण संकल्प करूया की साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातले सगळे आमदार निवडून आणू आणि फक्त तटकरे साहेबांनाच काय हा जिल्हा एवढाच माहिती आहे भाग नाही तटकरे साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री होते जिल्ह्याचा काला डोकळा तटकरे साहेब तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून मग अशी एक वाक्य आता मला तटकरे साहेब ते भट सांगतील की नाही मला माहिती पण भरत गोंदवारी साहेबांना तटकरी साहेबांनी एक वाक्य सांगितलं त्यांनी असं सांगितलं की काही निवडणुकीच्या गोष्टी तुम्ही आता माझ्यावर होणार मी जे जे काही कानात सांगतो ते थोडं जरी तुम्ही केलं तरी तुमचं मत वाढणार वाटणार आणि म्हणून तिथं माझ्या भाषणात मी असं सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये पालकमंत्री गडकरी साहेब जिल्ह्याचे झाले त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं त्यावेळी त्यांनी जे मला कानात सांगितलं होतं तसं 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 वागलो म्हणून आज राज्याचा उद्योग मंत्री झाले आणि म्हणून मला तुमच्या संकट मिदार सगळ्यांना सांगायचं की असं एक अनुभवी नेतृत्व आज आपण महायुती म्हणून काम करतोय साहेब जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असले तरी एक कौटुंबिक नाता म्हणून ते आपल्याशी भरतात आणि म्हणून त्यांच्या सल्ल्यानं पुढे जाऊन आपल्या जागा जिंकायला काय अडचण आहे असं मला वाटत नाही फक्त आपल्यातली मानसिकता ही आपण ठरवणं गरजेचं आहे आज आपण साहेबांचा सत्कार करतोय साहेबांचा सत्कार करताना आपण सगळ्यांनी शब्द दिला पाहिजे आज आहे गुवाहाटला काय झालं दापोली मतदारसंघामध्ये काय झालं रत्नागिरी मतदारसंघामध्ये काय झालं कुठचे बॅनर कुठे लागले ते बघण्याची काय कोणालाच आवश्यकता नाही माझं म्हणणं आहे की महायुतीचा उमेदवार जर आपल्याला निवडून आणायचं असेल तर प्रत्येकानं प्रामाणिक काम करण्याची गरज आहे आणि जो उमेदवार जाहीर होईल आज मला तर असं धोरण वाटतं की ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत तिथले काही मतदारसंघ चेंज होतील असं करतील असे मला वाटत नाही आपण देखील प्रदेशाध्यक्ष म्हणजे माझ्या मतदारसंघाला देखील काही धोका नाही असं साहेबांच्या समोर मी साहेबांकड समजून सा घेतलं कारण मी पार्लमेंटरी बोर्डात नसणार आहे मी त्या समन्वय समितीमध्ये नसणार आहे किंवा मी तिकीट वाटपामध्ये नसणार आहे पण आमच्या रत्नागिरीचं नेतृत्व म्हणून खासदार साहेब माझी उमेदवारी टिकवतील याची मला थोडं म्हणजे योगेश पण पण विनोदाचा भाग जरी सोडला तरी मला असं वाटतं की आपल्या हिवे दाव्यामुळे समोरच्याला फायदा होतोय आपल्या गटबाजीमुळे समोरच्याला फायदा होतोय आज जर आपण निर्णय घेतला की एकनाथ साहेब असतील अजित दादा असतील देवेंद्रजी असतील त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आता भविष्यामध्ये ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत बनवून आहे आपल्यातले हेवे बाजूला ठेवले पाहिजेत पाठीपुढं केलं पाहिजे प्रत्येकानं चार पावलं पाठीपुढे केलं पाहिजे तरच महायुतीला फार मोठा विजय या संपूर्ण परिसरामध्ये मिळू शकतो आज व्यासपीठावर सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून आवर्जून सांगतो त्याचा मगाशी मी उल्लेख केला आता पत्रकार बांधव देखील असतील तरी देखील लाख मानू नये आज सकाळपासून ज्या ज्या ठिकाणी मी कार्यक्रमाला गेलो त्या त्या ठिकाणी उद्योग मंत्र्यांनी उद्योग किती आणले मर्सिडीजचा उद्योग कसा येणार आहे तीन हजार कोटी रुपये कसे येणार आहेत ह्याच्यापेक्षा पालीमध्ये बॅनर लागलाय त्याचं काय झालं सांग त्या बॅनर बद्दल तुमचं <ईयों> मत काय दिसणार तर जाहीरपणानं माझं मत सांगतो की त्या बॅनरवर माननीय नारायणराव राणेसाहेबांचा फोटो आहे ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते भाजपाचे नेते आहेत त्याच्यामुळे त्यांचा बॅनर केदारजी माझ्या गावात जावायला मला कुठेही एलर्जी नाही शेवटी ते महायुतीचे नेते आहेत ते महायुतीचे खासदार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की तो बॅनर माझ्यासाठी नाही आहे तो बॅनर उभारण्यासाठी कोणी कोणासाठी लावलं मला माहित नाही पण मला असं वाटतं की तो जो बॅनर लावलेला आहे तो माझ्यासाठी लावलेला नाही तो बॅनर काँग्रेससाठी लावलेला आहे तो बॅनर उभा लावलेला आहे तो उडलेल्या राष्ट्रवादीसाठी लावलेला आहे तो काय बॅनर उदय साहेबांसाठी लावलेला नाही हे ठाणपणानं मी आज पत्रकारांना सांगितलं मला असं वाटतं की अशी भूमिका मंत्राने जर घेतली हेवे दावे दूर होत असतात परंतु आपल्याला जर विजय संपादन करायचा असेल तर आपण देखील समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे ही भूमिका जर शिकायची असेल त्याचं मूर्तिमंत उदाहरण देखील सुनील गटकरी साहेब मी आज साहेब प्रचारातली तुमची प्रत्येक भाषण जरी मी प्रचाराला नव्हतो तरी साहेब मी ऐकली मला असं वाटतं की चार भाषणं करून एखाद्याची वैयक्तिक बदनामी करून आणि वैयक्तिक टीका करून ही ही जा, जागा गटकरी साहेब कधी जिंकला नाही ही जागा तुम्ही सगळे माने जिंकला तुम्हाला माहित होतं की दलित पांधवांचा गैरसमज झालेला आहे मुस्लिम पांधवांचा गैरसमज झालेला आहे पण आपण आपले व्यक्तिमत्व असं विकसित केलं की मी निवडणुकपत्रि नाही मी जर निवडून आलो तर नक्की या विभागाचा काय पालन करेन हीच भूमिका तुम्ही मतदारसंघामध्ये मांडली आणि विक्रमी मतदारसंघ तुम्ही निवडून आला हा आदर्श आम्ही देखील सगळ्यांनी घेतला पाहिजे ह्या सोबी आम्हाला निवडणुका लढायची आणि निवडणुका लढत असताना आपल्यातलं सगळं बाजूला ठेवून आम्हाला पक्षासाठी लढायचं आहे कारण आज फक्त माझा शिवसेना हा पक्ष राहिला नाही आज माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक आदर्थ देखील माझाच पक्ष आहे आज केदारजी भाजप देखील माझा पक्ष आहे असं समजून जर आपण कामाला लागलो तर कुठेही कटता येणार नाही आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून पुढच्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या बाबतीत देखील सांगतो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांची ताकद आहे जे जे लोक ज्या ज्या ठिकाणी करून येतील त्यांच्यावर देखील महायुतीमध्ये अन्याय होणार नाही त्यांना देखील मान सन्मान संपूर्ण या जिल्ह्यामध्ये दिलं जाईल हीच आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून या सगळ्याच नेतृत्व कडकरी साहेबांनी करावं कारण ते स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी देखील आहेत आम्ही अगदी शंभर टक्के कार्यकर्ते म्हणून किंवा तुम्ही दिल्लीला सल्ला घेऊन या जिल्ह्यामध्ये निवडणुका लढू आणि ज्यांना कोणाला असं वाटतंय की जी काही मताची काही लोकांना सुरू झालेली आहे ती व्याजा सकट परतफेड करण्याचं काम या पाचही मतदारसंघामध्ये विधानसभेला आम्ही नक्की करू हा देखील शब्द तडकरी साहेबांना देतो पुन्हा एकदा तटकरी साहेब तुमचं अभिनंदन करत असताना एकच विनंती करतो की आपल्याकडनं अपेक्षा फार आवाज आहे ज्या पद्धतीनं जरी आपण मंत्री नसला तरी मंत्र्यांपेक्षा दुप्पट ताकद तुमच्या केंद्रामध्ये आहे नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे ते तर ते त्याचा फायदा फक्त या मतदारसंघा मुद्दा आपण करून घेऊ नये बाबाजी जाधव साहेब इकडं पण पाहिजे <laughs> गुहागरला पाहिजे चिहोरला पाहिजे रत्नागिरीत पाहिजे कारण शेवटी आपल्याला विकासाची कामं करायची आणि केंद्र शासनाच्या योजना म्हणजे प्रामाणिकपणाला सांगतो की आज जरी मंत्री असलो तर केंद्र शासनाच्या तंतोतंत योजना आणखी मला माहिती पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आणण्याची ताकद कोकणामध्ये जर ताकद कोणाची असेल तर ती सुनील तडकरी साहेबांची आहे हे देखील जाहीरपणाला सांगितलं पाहिजे आणि कोकणाचा काय परत करण्यासाठी आमचं जे काही साहेब मंत्रालयातलं सहकार्य आपल्याला लागेल ते आम्ही द्यायला तयार आहोत आणि म्हणून पुन्हा अभिनंदन करत असताना या कोकणाचा गाया परट करण्याचा सा संकल्प पर साहेब आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही करावा पूर्ण कोकणातली जनता तुमच्या सोबत आहे एवढाच विश्वास मी आपल्याला आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र